बातमी Salman खान याच्या संदर्भात. सिने अभिनेते Salman खानच्या हत्येचा कट रचल्या प्रकरणी चौघांना अटक केली आहे. सलमानच्या फार्म house आणि घराची रेकी केली होती आणि या प्रकरणी चौघांना ताब्यात घेतलंय. धनंजय सिंह, तपेश सिंह तसंच गौरव भाटिया, वस्फी खान, जिशान खान या चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. चारही आरोपींनी Salman खानच्या फार्म house आणि घराची रेकी केली होती. पनवेल शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय आणि पोलिसांनी या चौघांना अटक केली आहे. Salman खानच्या फार्म house आणि घराची रेकी केल्याप्रकरणी या चौघांना अटक केली आहे. तसंच Salman खानच्या Mumbai येथील घरावर गोळीबार सुद्धा झाला होता आणि या प्रकरणी आता पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतले, अटक केली आहे आणि या प्रकरणी आता पोलिसांचा अधिक तपास सुरू झाला आहे. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्या सोबत जोडल्यात. कविता.
नक्कीच जगदीश, बघायला गेलं तर Salman खान यांच्या घरावरती Mumbai ला जी आहे ती फायरिंग करण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर ज्या ज्या दोघांनी फायरिंग केली होती त्यांना नवी Mumbai तील पनवेल येथून जे आहे ते ताब्यात घेण्यात आलं होतं. त्या आता जे आपण आहे पनवेलमधील Salman खान यांच्या वाजे येथे असलेल्या फार्म house वरती आहे, हे अर्पिता फार्म house आहे. या ठिकाणी Salman खानचा हा जो हा फार्म house आहे या ठिकाणी Salman खान सुट्टीसाठी त्याचबरोबर त्यांच्या वाढदिवसासाठी येत असतात. नवी Mumbai पोलीस आयुक्तालयाअंतर्गत हे जे आहे हे फार्म house आहे. या फार्म house वरती व Mumbai च्या घरावरती जे आहे Salman खान यांच्या मारेकऱ्यांनी जे आहे ते रेकी केली होती या फार्म house वर. त्याचबरोबर Mumbai च्या घरावर ही रेकी करण्यात आली होती. तब्बल सात वेळा ही रेकी करण्यात आली असू आली होती. त्याच पार्श्वभूमीवर जे आहे नवी Mumbai पोलिसांनी तेवीस तारखेला जे आहे चार आरोपींना ताब्यात घेतलं होतं.
जी
त्याचबरोबर सव्वीस तारखेला जे आहे या आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर त्यांना न्यायालयीन कोठडी देखील सुनावण्यात आलेली आहे. जगदीश.
धन्यवाद कविता दिलेल्या माहितीबद्दल. वळूया.